जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा बोराळा खुर्द केंद्र वडशिंगे येथे प्रवेशोत्सव वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. दिनांक 1 जुलै 2024 रोजी विदर्भातील सर्व शाळांची घंटा वाजली. या जळगाव जामोद पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा बोराळा खुर्द येथे इयत्ता पहिली मध्ये प्रवेशित नवागतांचे घरोघरी जाऊन गावातून प्रभात फेरी काढून ढोल ताशांच्या गजरामध्ये स्वागत करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर इंगडे, सहाय्यक शिक्षक अमरजित तेडके व संदीप शिनगारे यांनी पुष्पगुच्छ देऊन व गोड खाऊ भरून विद्यार्थ्यांचे स्वागत केले. शाळेच्या पहिल्याच दिवशी शासनामार्फत आयोजित मोफत पाठ्यपुस्तक योजनेअंतर्गत शाळेत दाखल झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना नवीन पाठ्यपुस्तकांचे वाटप शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री प्रमोद चांदराव वाघ, व्यवस्थापन समिती सदस्य प्रशांत वाघ, प्रदीप वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. कृषी दिनानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा देऊन शाळेत एक मूल एक झाड याप्रमाणे विद्यार्थ्यांना रोपांचे वाटप करून शिक्षक व ग्रामपंचायत यांच्या मदतीने वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये कडुलिंब, कडू बदाम, शिसम, चिंच, वड, पिंपळ यासारख्या रोपांची लागवड करून पर्यावरण रक्षणाकरिता वृक्ष लागवडीचे महत्त्व उपस्थितांना व विद्यार्थ्यांना समजून देण्यात आले. पहिल्याच दिवशी शालेय पोषण आहार अंतर्गत विद्यार्थ्यांना खिचडी व गोड खाऊ म्हणून शेंगदाणा चिक्कीचे वाटप करण्यात आले. पहिल्याच दिवशी विद्यार्थी खूप आनंदाने शाळेमध्ये सर्व उपक्रमांमध्ये सहभागी झाले. सर्व शाळांमध्ये विविध उपक्रम घेण्यासंदर्भात गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती जळगाव जामोद श्री वामनरावजी फणसाहेब, पडशिंगी केंद्राचे नवनियुक्त प्रभारी केंद्र प्रमुख श्री अनिल भगत यांच्याकडून मार्गदर्शन लाभले.